नमस्कार मंडळी सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तीळ गोड घ्या आणि गोड गोड बोला आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांतीसारखं वाटतच नाही तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार या आहे यावर्षी संक्रांत कशावर आली आहे कोणत्या रंगावर आली आहे त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज करायचा आहे तसे संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणं वर्ज्य आहे संक्रांतीचे वाहन वस्त्र शस्त्र वय नाव दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या कौन गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत हिंदू धर्मात मकर संक्रांतीला सण खूप महत्वाचा मानला जातो सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते मकर संक्रांती दोन हजार पंचवीस मध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस वाजेपर्यंत आहे मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते आंघोळीच्या पाण्यात गंगा जलाने तुळशीचे पाणी टाकून स्नान करावे आंघोळीनंतर नवीन कपडे घाला त्यानंतर थांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा त्यामध्ये कुमकुम तांदूळ आणि तीळ मिसळा सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करावा लाल फुले उदबत्ती दिवा नैवेद्य तिळाचे लाडू गूळ इत्यादी नैवेद्य अर्पण करा दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज असतो म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात मग ती साडी असो किंवा कपडे यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज आहे यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करता येणार नाहीत शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी हिरवी लाल गुलाबी केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्व आहे त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये नंबर एक मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते नंबर दिवशी मांसाहार दारू कांदा लसूण यांचे सेवन करू नये या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा नंबर तीन मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणतेही गरजू वृंद व्यक्तीला त्रास देऊ नये नंबर चार या दिवशी घरामध्ये कलह भांडण तंटा किंवा वादविवाद करू नये घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात नंबर पाच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये तसेच कोणालाही शिविगाळ करू नये आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखावू नये मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावे नंबर सहा या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी त्याचा अपमान करू नये नंबर सात मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते नवीन गुंतवणूक नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते नंबर आठ मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य किंवा कपडे दान करून यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल नंबर मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करल्यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील नंबर दहा या दिवशी काळे तीळ पांढरे तीळ गुळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते नंबर ग्यारा मकर संक्रांतीच्या दिवशी गायीच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा के हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे नंबर बारा मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते तसेच या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न तिळगुळ किंवा तिळाचे लाडू कपडे धान्य थंडीपासून बचाव करण्यासाठी उपदार कपडे चादरी किंवा काहीही साहित्य दान करा त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते गरीबाची दुवा आपल्याला मिळते नंबर तेरा संक्रांतीला वान म्हणून काय द्यावे संक्रांतीला वान म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वान देऊ शकता वान खूप महाग असावं असं काहीच नसत नंबर चौदा काही वस्तू तुम्ही वान म्हणून देऊ शकता जसे की छोट्या बॅग बटवा मोबाईल पाऊच क्लचर सिंदूर पेन्सिल अजून इतरही सौंदर्य प्रसाधने कुंकवाचा करंडा गृह हो उपयोगी वस्तू जसे की प्लेट वाटी ग्लास चमचे आरती ब्लाउज पीस शोची एखादी वस्तू पूजेचा ताट छोटे फॅन्सी चौरंग अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वान म्हणून देऊ शकतात व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद